नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे भरपूर लोहयुक्त असणारे पालकचे घावण किंवा याला पालकची आंबोळी सुद्धा म्हणू शकता. पालकच्या भाजीला थोडासा उग्र वास असतो, त्यामुळे लहान मुले किंवा मोठी माणसे सुद्धा पालकची भाजी खात नाहीत. तर अशा वेळेला पालकपासून जर काही असा वेगळा पदार्थ जर करून दिला तर सर्वजण आवडीने खातात. पालकमध्ये जे उपयोगी गुणधर्म आहेत ते सुद्धा आपल्या शरीराला मिळतात आणि कोणाच्या लक्षात सुद्धा येत नाही की हे पालकपासून बनवलेलं आहे. पालकचे घावण करण्यासाठी पालकची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी तांदळाचं पीठ, बारीक चिरलेलं आलं, 6 ते 7 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ. सुरुवातीला एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं, कारण पालकची भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. पाणी थोडं गरम झालं की त्यामध्ये पालकची भाजी ठेवायची आणि एक 2 ते 3 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. जास्ती शिजवायची नाही, पालकची भाजी शिजण्यासाठी जास्ती वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजली जाते आणि त्याचा रंगसुद्धा हिरवागार आहे असा राहतो. पालकची भाजी पूर्ण आता थंड झाल्यानंतर मग आता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शिजवलेली पालकची भाजी काढायची. त्यामध्ये आता बारीक चिरलेलं आलं टाकायचं, 6 ते 7 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ टाकायचं. या ठिकाणी हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर अजून एखादी मिरची जास्त टाकली तरी चालेल. यावरती झाकण लावायचं आणि मिक्सरला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हा एकदम बारीक एकसारखी हिरवीगार पेस्ट तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली पेस्ट तांदळाच्या पिठामध्ये काढून घ्यायची. अगोदर पालकची पेस्ट आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गरज लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. आहे अशा प्रकारे अगोदर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आणि छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, पाणी थोडं थोडं मिक्स करायचं म्हणजे एकसारखं बॅटर तयार होतं, त्याच्या गुठळ्या होत नाहीत. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी मिक्स करत एकसारखं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. अगोदरसुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे जपूनच यामध्ये मीठ टाकायचं. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे, कारण पालकमध्ये लोह भरपूर प्रमाणात असतो आणि त्यामध्ये आंबटपणा असल्याशिवाय ते लोह आपल्या शरीराला उपयुक्त ठरत नाही. त्यामुळे थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं.
घावण तयार करण्यासाठी बॅटर तयार झालेला आहे. आता गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि जे बॅटर तयार केलेलं आहे ते पळीनं किंवा ग्लासच्या साहाय्याने असे मिक्स करून घ्यायचं प्रत्येक वेळी घेताना, कारण तांदळाचं पीठ आहे ते खाली एकत्र होऊन बसलेलं असतं. घावण पॅनवरती सोडत असताना महत्त्वाची काळजी घ्यायची की जे बॅटर आहे ते अगोदर असं बाजूनी सोडायचं आणि नंतर मध्यभागी सोडायचं, कारण मध्यभागी पॅन जास्ती गरम झालेला असतो, त्यामुळे बाजूने असे सोडायचं. आणि जर जास्ती तुम्हाला मध्ये गॅप वाटत असेल तर नंतर पाठीमागून थोडंसं बॅटर सोडलं तरीसुद्धा चालेल. यावरती झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवरती एका बाजूने हे घावण भाजून घ्यायचं आहे. हा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे एका बाजूने आता घावण छान भाजून झालेलं आहे. कडासुद्धा बघा आपोआप अशा सुटल्या जातात. आता पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारचे पालकचे घावण तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा घरी नाश्त्यासाठी बनवू शकता. सर्वजण खूप आवडीने खातील. याच्यासोबत कोणत्याही चटणीची किंवा भाजीची गरज लागत नाही. कोणाच्या लक्षात सुद्धा येणार नाही की हे पालकपासून बनवलेले आहेत. अशा प्रकारे उरलेले सर्व घावण आता मी करून घेणार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन चटपटीत रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन एका अशाच चमचमीत चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.